नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जलसमाधीच्या माध्यमातून द्रोणसर्वेला व वाढवण बंदराला वाढवणकरांचा तीव्र विरोध. भारत सरकारचे महत्त्वाकांक्षी अशी परियोजना, परंतु स्थानिकाचा वर्षाने वर्ष याला कडाडून विरोध होत असून आज जवाहरलाल नेहरू पतन प्राधिकरणाच्या माध्यमातून प्रायव्हेट कंपनीकडून पोलीस संरक्षणामध्ये ड्रोन सर्वे सुरू असताना स्थानिकांना विचारात न घेता सर्वे करण्याचा प्रयत्न केल्यामुळे स्थानिकांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळून हायटाईड असताना सुद्धा पाण्यामध्ये उभे राहून जलसमाधीच्या माध्यमातून प्रशासनाच्या विरोधात घोषणाबाजी करत तीव्र निषेध व्यक्त केला. स्थानिकांच्या मते आमच्या जीवन मरणाचा प्रश्न असून आमच्या उपजीविकेवर घाला घालणारा निसर्गाची हानी करणार हा प्रकल्प असून आमचा कायमस्वरूपी विरोध राहणार आहे. यामुळे काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. मोठ्या प्रमाणात पोलीस फौजफाटा येथे पाचारण करण्यात आला होता. यामध्ये पोलीस व स्थानिकांमध्ये थोडीशी झटापट सुद्धा ही झाली, परंतु अशा अवस्थेत ही स्थानिकांनी आपला विरोध कायम ठेवत स्त्रिया पुरुष समुद्राच्या पाण्यात लाटा मोठ्या प्रमाणात येत असताना सुद्धा तटस्थ उभे राहून घोषणा देत आपला विरोध व्यक्त करत होते. प्रशासनाने निवेदन स्वीकारलेले असून पुढील योग्य पद्धतीने मार्ग काढण्याचा प्रयत्न केला जाईल असे असताना स्थानिकांकडून मात्र या परियोजनेला कायमस्वरूपी विरोध राहणार आहे असे ठामपणे सांगण्यात आले. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
एकच जिद्द, एकच जिद्द. आज सकाळपासून इथे ड्रोन सर्वे सुरू होता. सर्व स्थानिकांनी विचारलं, आप आमच्यासोबत सरपंच आहेत गावाचे, त्या सरपंचांना सुद्धा विचारात, साहेब तुम्हाला कुठे त्यांनी काही कसली परमिशन ऑर्डर वगैरे दाखवली?
नाही नाही काल जे जे उपजिल्हाधिकारी बोलले की सरपंच, उपसरपंच आणि सदस्य वगैरे यांना बोलावून त्यांनी त्या आमच्याशी चर्चा केली आहे, तर कुठेही आमच्याशी कोणतीही चर्चा आजपर्यंत केलेली नाही. जातांत खोटं असं उपजिल्हाधिकारी बोलत आहेत. आणि आता सर्वे हा इलिगल पद्धतीने चालू आहे. जे सर्वे करण्यासाठी लोक आले त्यांना प्रोटेक्शन लोकांनी सामान्य जनतेचं पोलीस प्रशासनाला काही पडलेलं नाही.
आता माझ्यासोबत वरोरचे सरपंच आहेत. सरपंच साहेब, तुम्हाला कुठलं पत्र आलेलं का? म्हणजे ह्यांनी मनमानी कारभार करून सर्वे सुरू केलेला आहे. आपली परवानगी कुठल्याही ग्रामपंचायतीची घेतलेली नाही. आणि जिल्हा प्रशासनाचं असं म्हणणं होतं की आम्ही स्थानिकांशी चर्चा केली आहे. आपल्याशी चर्चा केली कोणी? तुमच्यामध्ये कोणत्या स्थानिकांची चर्चा झालेली असेल?
महेश सांग म्हणतो की आम्ही स्थानिकांची चर्चा केली. कोण स्थानिक का बाहेरचे उपयोग होते इकडे? दलाल होते, दलाल.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की दलालांशी चर्चा करण्यात आलेली आहे, बरोबर?
दलालांच्या घरी जातात, दलालाच्या घरी.
पोलीस प्रशासनाला आम्ही सकाळी सांगितलं की त्या जी माणसं आलेली आहेत सर्वेसाठी त्यांना इकडून हाकलून लावा, नाहीतर आम्ही जलसमाधी घेत आहोत. तर त्यांनी आमच्यावर लक्ष नाही दिलं. आम्ही इकडे जवळपास एक तास जास्त आलेला आहे, पाण्यामध्ये आलेले आहेत, तरी सुद्धा ते पोलीस प्रशासन बाहेर पळालेलं आहे आणि आम्हाला इकडे वाऱ्यावर सोडलेलं आहे.
एक तास झाला पाण्यामध्ये आहे. आमचा बरं वाईट काही झालं.
हे त्यांना प्रोटेक्शन करत आहे आणि स्थानिकांना मरा की जगा असं करून सोडलेलं आहे ह्या लोकांनी.
आणि यांचं
आता आता मला असं म्हणायचं आहे की आता आपली भूमिका काय आहे? आपण इकडेच थांबणार आहोत.
हो, जोपर्यंत सर्वेवाल्यांना हाकलून
आता तुम्ही बघू शकता,
आणि इकडे कोणाचं काय बरं वाईट जाईल झालं तर पोलिसांची जिम्मेदारी राहील, जिम्मेदारी पोलिसांची राहणार.
पोलीस प्रशासन स्वतः इकडे घ्यायला येत नाही तोपर्यंत इकडनं कोणीही हलणार नाही.
त्यांची जिम्मेदारी जिल्हा जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासन याला जिम्मेदार राहणार आहे.
आता आम्हा सर्व स्थानिकांचं असं म्हणणं आहे की पोलीस लोक अजिबात लक्ष देत नाही आहेत. इथे महिला मंडळं आहेत, इथे गावकरी सगळे जमलेले आहेत आणि सर्व गावकऱ्यांनी असा निर्धार केलेला आहे की आता भरती येत आहे हळूहळू अ, पा आणि मोठी भरती आहे आणि या मोठ्या भरतीमध्ये हळूहळू पाणी डोक्यावरून जाईल, तरी पण आम्ही जागेवरून हटणार नाही असं स्थानिकांचं म्हणणं आहे.